तू मला खूप आवडतेस असे म्हणत जवळ ओढून एका 35 वर्षीय विवाहित महिलेचा विनयभंग करून तिच्या पतीच्या डोक्यात लोखंडी रॉडने मारून जखमी केल्याची घटना सोलापुरात घडली आहे. तसेच जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी उमेश शिवाजी पवार आणि कुमार अशा दोघांविरुद्ध सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला 11 जुलै रोजी रात्री 11:30च्या सुमारास आपल्या घरासमोर फिर्यादी तिचा पती अंगणात झोपले होते. पीडितेच्या ओळखीचे आरोपी यांनी येऊन पीडितेस झोपेतून उठवून हात धरून तू मला खूप आवडतेस असे म्हणत जवळ ओढून मिठीत घेण्याचा प्रयत्न केला. तू माझ्याबरोबर बाजूला चल म्हणत मनास लज्जा वाटेल असे वर्तन केले. यावेळी पीडितेचे पती यांना आरोपी उमेश पवार यांनी पाठीमागून घट्ट मिठी मारून दुसरा आरोपी कुमार याने लोखंडी रॉडने डोक्यात मारून गंभीर जखमी केल्याचे या फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. याबाबत दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून मंगळवेढा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार काळे हे पुढील तपास करीत आहेत.